बाबू बाबू आईच्या गावात बाबूची गाडी आली म्हणून पार्टी दिली. टाळ्या बाबू पार्टी लगेच टाळ्या होते. अरे और एक बार और एक. काहीच नाही करणार.
काय?
So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज मस्त उठलोय आणि आता इथं घराची साफसफाई चालू आहे. आईने आता हे कपडे काढलेले पण घातले नाही. आई हे कपडे परत ठेव. पसारा आमचं बघा इथं डेंजर आहे. कुत्रे आहेत का मारायला मला? हशू बघा ते बघा बोलली आई पारलं तुम्ही ते बघ उचलायला गेले. पसारा तर लई आता आपलं काही बोलून मतलबच नाही आपल्याला, कारण की आपण पसारा करणारच आहोत. आई जुलणार होती, आईला तर गाडी बोललो जुलू नको, कारण जुलून पण परत तसंच होणार आहे. मग फायदा काय? आहे ना. काय आहे? काय बोलता? हो, माझं तर ठेवा तिथं, नंतर काय आता घालणार होतो पण टाइम दिला म्हणून नाही घालत. चला तर काय आता मस्त की जाऊया आपण डायरेक्ट शॉपमध्ये. शॉपमध्ये जाता तर पण भेटेल आपल्याला. आता लिफ्ट पण सातव्या माल्यावर आहे, तर सातव्या माला कुठं पकडतं पटत रस्ता चालू चालत चालत आणि कसंही करून पहिले पोहोचू आपण शॉपमध्ये, नाही तर मग वांद. तर हे पोरावर बोलला रेडीच असा मला कितीला येतो ना किती नाही. चला जाऊ शॉपला आणि शॉपला गेलो तर काय मस्त की शॉपमधून आता डायरेक्ट घरी आलो. शॉप खोलला आणि शॉपमध्ये गेलो पण नाही. शॉप खोलून दिला मस्त की आणि डायरेक्ट मी आलो घरी, कारण की मला लागले भूक, पण मी जेवणार नाही, मला आता कंटाळा म्हणून मी आलो. मामाचा पण आले वाटतं सकाळ सकाळी. चला मामा पण आले, आपण मस्त की गाडी बिडी लावूया आता इथं. रोख भाई. चला गाईज, गाडी बिडी लावून झाली आपली. आता आपण डायरेक्ट जाऊया घर पे. बाबूशी जरा खेळूया सकाळ सकाळी. बाबूला आता आपण भेटलोच नाही. चेहरा तर बरोबर दाडा आलेला आहे, कमी व्हायला लागलं वाटतं. चला तर आता जाऊया मस्त की घरी आणि घरी गेल्या भेटू. काय तर जस्ट मी मस्त की घरी आलो. चेहरा म्हणजे धावणार म्हणजे मस्त की पण मूड नाही माझा. हाय तसा राहून दे, डबल धावू डबल या वैताग येतं आपल्याला, टेन्शन नको. काय बोलतो तू बाबू? बाबू काय
तुम्ही कधी आलेले?
काय काय आता तर आल्या बाबू.
कंप्लीट अर्धा तास झाला.
गप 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 बाबू, चल चल चल
बाबा केस.
चल यार, काय टाइमपास कर, चल लवकर चल लवकर चल लवकर. येतं का नाही? नाही. चला काही तो पण येत नाही. आपण जाऊया आता मस्त की शॉपमध्ये. पार्सल आले पण पार्सल आम्हाला चांगलं येतात, कवा कवा असं येतात. पण आज आम्ही काय मागवलं माहिती आहे का? ना कपडं ना कपडं. आमची तब्येत वाढले, आम्हाला सकाळी उठता येत नाही लवकर. आम्ही उठतो पण लगेच झोपतो परत. मग त्याच्यासाठी आता आम्ही मागवले
नक्की द्यायचं ना का जीन्स आहे?
या नाही कपडा काही या असं करायचा.
द्या ना.
बाबा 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 बाबा, आई भारी आहे, भारी आहे. ह्यो झोपून करायचं आहे ना पण.
मदरशाला बरं वाटलं ना बाबा.
भाई कसला मरू हे असं आहे, असं असं बरोबर. इथलं बी होतं का?
त्याच्यातच पाय अडकवायचे.
थांबा. हे असं आहे, असं आहे, असं करायचं स्ट्रेट, असंच आहे नक्की.
हम्म. हम्म.
हा, भारी आहे. बॉडीसाठी
पोट नाही कमी होणार?
काहीच नाही कमी होणार याच्यात.
काहीच नाही.
त्याच्यासाठी होत ना.
कशात? आर्म्स.
चला गाईच, तर आता मस्त की आपलं झालेलं आहे. आता आपण गपचूप धावायला जावं सकाळी सकाळी. मस्त की आलो घरी, व्हिडिओ बनवायचे होते म्हणून. बाबू बघा, बाबू बाबू आईच्या गावात बाबूला घेतली, बाबूला घेतली गाडी.
पाय बघ कसं लावून ठेवलं.
बसली बघा कसा बादशाह बाई. बाबू काय बाबू,
शंभू बाळ.
बाबू काय अय इकडे बघ. यशू चल चल जाऊ घरी, चल चला घरी. चला तर काय, तर मस्त घरी जाऊया, रील्स बिल्स बनवूया आणि मग शॉपमध्ये जाऊ. व्हिडिओ बनवली आणि आईचा पण चालून बिलून आलाय. काय काय कुठे गेलता? आईला गाडी बिरी घेतली. चल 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 दुकानात.
आता दुकानात येत जायचं बाई.
तर काय आता मस्त की आपण जाऊया शॉपमध्ये, यायची वाट बघू आपण कधी बसून आले. मग आता आपण जाऊया शॉपमध्ये. चल इथं शॉपला, चल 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 चल.
या ना ना.
नाही तिथं जीव भरला नको. बाय बाय टाटा. पप्पी दे, पप्पी दे. बाय करत घेतलाय म्हणजे क्लोज केला, पण हरेश गेलाय बाहेर. सुमित आहे फक्त. सुमित फटाफट माल घ्या आतमध्ये, आपण पण जाऊया घरी. हे बघ, मी जरा एक जादू शिकवतो इथं. उद्या अशा माझा स्कॅनर लावू.
हम्म.
हा जेवढं येते त्यावेळी 50-50 म्हणजे कसं ट्रान्सफरचं. हा तुला समजेल का माझा स्कॅनर लावला? हे बघ अर्धा, हे बघ इथं अर्धा फारू माझा लावता ना, अर्धा तुझा लावता.
होणारच ना.
झाला आता अर्धा स्कॅनर होतो.
अरे पण मला मेसेज नाही येणार ना.
हा मग तुला थोडी माहित आहे, सकाळचे मी असतो, तुला काय माहित आलं?
मला अर्धा तास मेसेज पण नाही आला तरी मला सांग.
पण मी तुला सांगेल माहिती नाही आहे. विषय संपला.
हे काही होणार ना.
होत आहे काय बहुत सब होत आहे. थांबा, काही कस्टमर आहे. फ्रेश वेश झालो आणि आता जेवण आहे गावठी कोंबड्याचं मटण आणि ते चिकन. पण आपण अख्खे दिवस डायटिंग केली म्हणून 2 किलो वजन कमी झालं आई शपथ. पण मग असाच राहिलो तर मग 2 दिवस 5 दिवस मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहायला गेलं.
बॉडीला त्रास होतो.
मम्मीच्या अशा शिवाय ऐकून, अशा शिवाय ऐकून, बाबा बाबा बाबा. आणि आधीच लगीन आहे आणि गणपती आहेत, नको रिक्स नाही. असं की मटण बिटन खाऊया, जास्ती नाही, एकच भाकर खाईन, कारण की पूर्ण दिवसात मी एकच भाकर खातो, मग काही टेन्शन नाही आपल्याला. चला आता मस्त की जेवूया. जेवायला तर आहे, मम्मी बनवलंय मटण. चला आता चालत जाऊ.
काय गाडी घेतली बाईनी? गाडी गाडी कुठे आहे?
मी बाहेर आहे.
गाडी गाडी बाहेर काढवले.
मग बाहेर ती इथं कुठे ठेवशील?
बाहेर भाऊ, बाहेर बाहेर गाडी ठेवायची, आतमध्ये आणा सांग. आपण रातची गेलो, फोटो बिटो काढू ना आपण आता. गाडी सोबत फोटो काढू, फोटो काढू गाडी सोबत. पप्पी दे. हम्म? या पप्पी घेतली बाबू सोबत. या या या, त्याला काय तर मस्त की जेवूया. इबा इबा रागान पप्पी घेतली. इबा कशी चावतं बघा. मस्त की जेवण बिवण झाला करून आपल्याला आता डायरेक्ट मागवलं ना आपण पिझ्झा. हा, यो द्या, यो आपला हरायला नका देऊ.
ओ या.
चला तर काय मस्त की पिझ्झा खाते. थांब रे, इकडे ठेव. चला तर मस्त पिझ्झा आहे बा, सगळं आल्या या चला जेवा खा.
बाबूची गाडी आली त्याच्यामुळे पार्टी.
बाबूची गाडी आली म्हणून पार्टी दिली. टाळ्या बाबू पार्टी बघ, लगेच टाळ्या होते. और एक बार, और एक, जोर जोर से, जोर जोर से, जोर जोर से टाळ्या बजाओ.
Thank you.
Side.
Babu thank you. हा, असं बघत राहा, आम्ही खातो आता, तू नंतर खा. चला तर काय मस्त की हा, ए बा थांब ना रा.
त्याला झाले कधी तो लॉक बंद कर ना पहिले, मला खाऊ दे.
अरे किती घाई, आती घाई संकटात नाही. नेहमी असं ते असं करत राहा. ते बघ इकडे सट लागलं, तिकडे पाणी सुटले.
या पिझ्झाचा काही नाही वाटत आम्हाला.
चला तर काय आता मस्त आहे की खाऊया आणि खाल्ल्यानंतर भेटूया.
या हो.
मग कसं राहते? हा, चला मग खाऊया. काय मस्त तुम्ही विचार करायचा, झोपणच्या म्हणजे झोपणशी उठलो मी काल, लवकर झोपलो आणि मग मला आठवण पण राहिली कवा उठू ना कवा नाही. घरी आता उठलोय. बाबू आईच्या गावात बाबू त्याला झाला तिच्या अंग धुवून, तर मी पण फटाफट अंघोळ होतो आणि शॉपमध्ये होतो, कारण की हरे एकटाच म्हणजे एकटा एकट्याची बाहेर होती म्हणून तो गेल्याच, जसा गेला नसता. चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, take care, good night.